नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे पिठोरी अमावस्या आणि या पिठोरी अमावस्येच्या दिवशी काही उपाय आणि सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. आता या पिठोरी अमावस्येला मातृदिन देखील म्हटलं जातं. तसंच पिठोरी अमावस्येची कथा देखील या दिवशी ऐकली जाते. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी बावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू झालेली आहे आणि तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी संपणार आहे. यावेळी बावीस ऑगस्ट पिठोरी अमावस्येचे व्रत ठेवणे शुभ राहील. आता बघा, दुसऱ्याच दिवशी भादवा अमावस्येचे स्नान दान हे तेवीस ऑगस्टला केले जाईल. धार्मिक अमावस्येनुसार श्रावण अमावस्येला ही या अम पिठोरी अमावस्या देखील म्हणतात आणि या श्रावणी अमावस्येच्या दिवशी चौसष्ट योगिनींची पूजा देखील केली जाते. पौराणिक कथेनुसार या दिवशी माता पार्वतीने चौसष्ट योगिनीसह भगवान गणेशांची पूजा केली, म्हणूनच याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. पिठोरी या शब्दाचा अर्थ पिठापासून बनवलेल्या मूर्ती, म्हणूनच या दिवशी महिला पिठापासून चौसष्ट योगिनींची मूर्ती बनवतात आणि त्याची पूजा करतात. असे मानले जाते की या दिवशी पिठापासून योगिनींच्या मूर्ती बनवून त्याची पूजा केल्याने पार्वती प देवी प्रसन्न होते आणि मुलांना संततीचे आणि आयुष्य हे त्यांचे प्रबळ करते. तसेच बघा, पूर्वजांसाठी तर्पण आणि श्राद्ध देखील करण्याची प्रथा आहे असे म्हटलं जाते. या पिठोरी अमावस्येला कुशग्रहिणी अमावस्या देखील म्हटली जाते, कारण या दिवशी कुशदेवताचेही विशेष महत्त्व आहे. या दिवशी गोळा केलेले कुश हे खूप पवित्र मानले आणि जाते. बघा, पिठोरी अमावस्येला पूर्वजांना तर्पण अर्पण केल्याने कुटुंबात आनंद आणि समृद्धी येत असते. तसेच या अमावस्येच्या दिवशी पितृतत्व, श्राद्ध, दान आणि विशेष फलदायी ठरते. या दिवशी पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध विधी देखील केले जातात, जेणेकरून ते त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. पिठोरी अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी शनी अमावस्या आहे आणि या शनी अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे आणि दान करणे याला निषिद्ध मानले जाते आणि यामुळेच माणसाची सर्व पापे धुतली जातात असं म्हटलं जातं.
खूप पवित्र मानले जाते.
तर बघा, आणि त्यांची पुण्यप्राप्ती देखील आपल्याला होते.
या दिवशी गंगा व इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्या करा. तसेच भगवद्गीतेचे आवर्जून पठण केले पाहिजे. पिठोरी अमावस्येची कथा देखील या दिवशी आवर्जून ऐकायची आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी व अडथळे, संकटे असतात, ते काही संपायचं नाव घेत नाहीत. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी आणि मग ते अभ्यासात असो किंवा नोकरीत असो किंवा मग अजून कोणत्या क्षेत्रात असो, त्यांनी कोणत्याही क्षेत्रात मागे राहू नये. आता बघा, मुलं अभ्यास तर करतात परंतु त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाहीत किंवा त्यांच्या अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा मग त्यांच्या मनाजोगी नोकरी मिळत नाही. मुलांना वाईट व्यसन देखील लागलेले असते किंवा अगदी वाईट संगत देखील लागलेली असते. मुलांचा विवाह वेळेवर जुळून येत नाही किंवा मुलांना संतान प्राप्ती होत नाही. मुलगा असो किंवा मुलगी असो किंवा मोठा असेल लहान असेल तर प्रत्येकालाच हे प्रश्न असतातच. आता बघा, या सर्व समस्या दूर होण्यासाठी कोणत्या समस्या आणि सेवा करायच्या याबद्दलची माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर बघा, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता बघा, पिठोरी अमावस्या खरं तर मुलांच्या सुख कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी केली जाते असं म्हणतात. आता आपण देखील या पिठोरी अमावस्येच्या दिवशी शक्य असेल तर करा. आता बघा, सकाळी लवकर उठा. त्याच्यानंतर बघा, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. देवा दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. आपल्या घरात गोमूत्र शिंपडायचं आहे. आपल्या घराची शुद्धी होणे ती देखील खूप महत्त्वाचं आहे. घराची शुद्धी झाल्यानंतर आपण जी पूजा करतो, सेवा करतो, तर त्या पूजेचे फळ आपल्याला मिळत असते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांना संध्याकाळी ओवाळायचं आहे. आता या दिवशी आपण सगळ्यात आधी पिठाचे दिवे बनवणे याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपण पाच कणकेचे दिवे किंवा सात कणकेचे दिवे बनवायचे आहे. पहिल्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करा. तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करा. त्या बघा, प्रसन्न आणि मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करत असतो तेव्हा तो उपाय नक्कीच फलदायी ठरतो. आता कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची. असे कणकेचे आपण पाच किंवा सात दिवे बनवायचे. हे दिवे बनवल्यानंतर ते एका ताटामध्ये घ्यायचे. तसेच या दिवशी आपण मुलांचं औक्षण करायचं आहे आणि मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. आता हे पाच कणकेचे दिवे तुम्हाला महादेवी देवांच्या मंदिरात घेऊन जाणं शक्य झालं तर तिथे ते घेऊन जा आणि तिथे घेऊन जाणं शक्य नसेल तर तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगेन काय करायचं. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर शिवलिंगावरती जल अर्पण करायचं. तसेच भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या अर्पण करायचे. चंदन, बेलपत्र, भस्म, बेलफळ, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आणि अर्पण करत असताना ओम नमो शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे कणकेचे पाच दिवे आपण भगवान शिवशंकरांजवळ ठेवायचे. दोन वातीची एक वात करायची, वातीला हळदी कुंकू लावायचं आणि त्या दिव्यात शुद्ध गाईचं तूप टाकायचं. तूप टाकणं शक्य नसेल तर तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाका. त्यासोबतच तांदळाचा एक अखंड दाणा घ्यायचा आहे आणि हा अखंड दाणा तो त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. एक एक दाणा त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर हे दिवे प्रज्वलित करायचे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप इथे बसून करायचा. आता त्यानंतर आपल्या मुलांची प्रगती व्हावी अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, ज्या काही अडचणी अडथळे असतील त्या त्यांना आपल्या मनापासून अगदी इच्छा जी आहे ती भगवान भोलेनाथांना सांगायची मुलांच्या उज्ज्वल भविष्याची. आणि त्या जे पाच दिवे आहेत ते दिवे तिथेच राहून द्यायचे. त्यानंतर देवघरामध्ये देवा प्रज्वलित करायचा, मुख्य दरवाजाजवळ दिवा प्रज्वलित करायचा. आता या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे, याला देखील खूप महत्त्व आहे. आता बघा, सगळ्यात पहिलं मुलांना पाटावर बसवायचं. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करा, दक्षिण दिशेकडे तोंड होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता बघा, आपल्याला दोन मुलं असो, तीन मुलं असो किंवा एक मुलगी असो, या सर्वांचं आपण औक्षण या दिवशी करायचं आहे. मुलांना पिठाच्या दिव्यांपासून आवर्जून या दिवशी ओवाळायचंच आहे. यासाठी आपण एक औक्षणाचं ताट तयार करायचं आहे. त्या ताटामध्ये आपण हळदी कुंकू ते ओलं करून घ्या. हळद देखील घ्यायची मुलगी असेल तर, अखंड अक्षदा घ्यायच्या. आता एक सोन्याचं नाणं किंवा वस्तू घ्यायची. सोनं मुलांवरून ओवाळणं म्हणजे मुलं तेजस्वी होतात सोन्यासारखी, म्हणून आपल्याला सोन्याची वस्तू घ्यायची. एक सुपारी घ्यायची. सुपारीसारखी मुलं टणक व्हावी म्हणून ही सुपारी घेतली जाते, अशी आपली आजी, आपले जे काही मोठी लोके सांगायचे. त्यानंतर ह्या वस्तू आणि घ्यायच्या ताटामध्ये. त्यानंतर बघा, मुलांना आसनावर बसवायचं, मुलांना टोपी घालायची, त्यांना गंध लावायचा आणि त्यावरती थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या किंवा त्याला गंधाला लावायच्या. त्याच्यानंतर अक्षदा ह्या नेहमी अकड अखंडच असाव्या. तसेच बघा, सुपारी ही मुलांवरून ओवाळून घ्यायची. त्यानंतर दिव्यांनी मुलांना ओवाळायचं. त्या दिव्यांचा प्रकाश मुलांच्या तोंडावरती पडेल अशा पद्धतीने मुलांना ओवाळायचं आहे. आणि पार्वती मातेला सांगायचं किंवा त्यांना हात जोडून विनंती करायची की हे माता पर पार्वती, माझ्या मुलांचं रक्षण कर, त्यांचा दीर्घायुष्य दे, त्यांची अडचणी दूर कर. बघा, हे सात वेळा मुलांना ओवाळून घ्यायचं. ओवाळून झाल्यानंतर हा जो दिवा आहे तो तुम्ही देवघरात ठेवायचा. यानंतर मुलांवरून काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत, ज्यामुळे मुलांना काही नजरबाधा झाली असेल तर ती दूर होते. बघा, आपल्या घरी कोण ना कोणतरी येत असतं. आपल्या मुलांबद्दल, आपल्या प बद्दल प्रत्येक व्यक्तीला चांगलं वाटेल असं नाही. त्यामुळे आपण आपल्या मुलांवरून ही एक वस्तू आवर्जून ओवाळून टाकायची आहे. आता परत आपल्याला एक कणकेचा दिवा घ्यायचा. त्या दिव्यामध्ये प पिवळी मोहरी टाकायची, मोहरीचं तेल टाकायचं आणि दिवा प्रज्वलित करायचं. याआधी मुलांचं आपल्या औक्षण करून घ्यायचं. सात वेळा मुलांवरून हा दिवा ओवाळून घ्यायचा आणि नंतर हा दिवा औक्षण झाल्यानंतर घराच्या बाहेर ठेवायचा आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचं. त्यानंतर मुलांना पाटावर तसंच बसवायचं आणि काळी पाच मिरे घ्यायची आहेत आणि काळी मिरी तर प्रत्येकाच्या घरात असतेच. मुलांवरून सात वेळा उतरवायची आणि उतरवत असताना माझ्या मुलांना जी काही नजरबाधा झाली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी असतील मागे त्यांच्या, तर ते पूर्णतः दूर होऊ दे असं म्हटल्यानंतर ही पाच काळी मिरी आपण घराच्या बाहेर घेऊन घालायची आणि त्या दिव्यामध्ये टाकायची. परत पिवळी मोहरी हातात घ्यायची आणि ही मो पिवळी मोहरी देखील मुलांवरून सात वेळा उतरवायची आणि तेच बोलायचं की माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झाली तर दूर होऊ दे आणि ही पिवळी मोहरी आपण दिव्यामध्ये टाकायची. हा दिवा जेवढा वेळ प्रज्वलित राहील तेवढा वेळ राहू द्यायचा. त्यानंतर बघा, दिवा मावळायला लागेल तेव्हा त्या दिव्यामध्ये दोन तीन भीमसेन कापराच्या वड्या टाकायच्या. त्या दिव्यामध्ये काळी मिरी आणि पिवळी मोहरी टाकलेली आहे. ही जेवढी जळली आहे तेवढी जळू द्यायची. त्यानंतर बाहेरच याचा जाळ करायचा आहे आणि ज्या वस्तू अर्ध्या राहिलेल्या आहेत त्या वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. यामुळे आपल्या मुलांना जी काही नजरबाधा झालेली असते तर ती दूर होत असते व आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. तसेच या दिवशी पिठोरी अमावस्येला देवघरामध्ये जे काही दिवे ठेवलेले आहेत ते दिवे देखील तुम्ही दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. आता हा उपाय कोणी करायचा? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय करायचा. शक्यतो आई किंवा आजीने हा उपाय करावा. तसेच मासिक धर्म असेल, सुख तसेच तुमच्या घरी जर सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तर बघा, आता तुमची मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी, नोकरीसाठी असतील तर अशा वेळी मुलांच्या फोटोवरून या वस्तू वाळून टाकायच्या आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि बघा असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.